चला मुलांनो, आज आपण इंग्लिश ABCD शिकूया. मुळाक्षरे. A for apple, APPLE, apple. अरे, हे कोण आलंय? Ball. B for ball, BALL, ball म्हणजे चेंडू. आणि ही म्याऊ. C, C for cat, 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 cat म्हणजे मांजर. अरे, हा डॉग, भाव भाव. D नी DOG, dog, dog म्हणजे कुत्रा. अरे, हे कोण आलंय? ई, एलिफंट, हत्ती. ELEPHANT, elephant म्हणजे हत्ती. अरे, पाण्यात राहणारा मासा. F, F for fish, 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 fish म्हणजे मासा. अरे, गोड गोड. G, G for grapes, grapes म्हणजे अंगूर. GRAPES, grapes म्हणजे अंगूर. अरे, ही अंडे देणारी कोंबडी. H, hen, hen, N for HEN, hen for कोंबडी. फॉर फॉर अरे, उन्हाळ्यात खाण्याची ice cream. I for ice cream, ICE CREAM, ice cream म्हणजे आईस्क्रीम. छान आहे ना? सर्वजण खाऊ. अरे, पाण्याचा जग. J, J, JUG, jug म्हणजे जग. अरे, जंगल का राजा शेर. L, L for lion, LION, lion म्हणजे सिंह. अरे, माकड, monkey. M for monkey, MONKEY, monkey म्हणजे माकड. अरे, काय nest? N, N for nest, nest म्हणजे घरटे. अंडे नाही ते, घरटे बघा. NEST, nest म्हणजे घरटे. अरे, हे काय आलं? Orange. O, ORANGE, orange म्हणजे संत्रा. ओके, चला आता पुढे. अरे, हा काय? मिठ्ठू. P, P for parrot, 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 parrot म्हणजे पोपट. अरे, ही कोण आहे? क्वीन, राणी. Q, QUEEN, queen म्हणजे राणी. त्यानंतर कोण इकडे? अरे, rose. R, R for rose, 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 rose म्हणजे गुलाब. अरे, ही जहाज आहे पाण्यातून जाणारी. S, S for ship, SHIP, ship म्हणजे जहाज. अरे, टायगर, टायगर म्हणजे वाघ बरं का. TIGER, tiger म्हणजे वाघ. अरे, ही कोण आहे? चिव, तिजवळ काय आहे? छत्री, umbrella. U for umbrella, UMBRELLA, umbrella म्हणजे छत्री.
पावसाची. अरे, हे काय आलं गड्या? V, V for van. Van म्हणजे गाडी, वाहन. शाळेची बस आहे बरं ही. अरे, आता शाळेची वेळ झाली. W, W for watch. WATCH, watch म्हणजे घडी. आता काय? अरे, एक्स, एक्स, एक्स म्हणजे काय माहिती आहे? एक्स म्हणजे Xerox, XEROX, Xerox. Xerox म्हणजे काय? प्रिंट काढण्याची मशीन. अरे, हा याक नावाचा प्राणी बरं का. YAK, याक. याक म्हणजे याक. आणि हे बघा, रंगबिरंगी zebra, ZEBRA, zebra.